मान्सून पूर्व काळात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ती खबरदारी घेऊन वेळेत काम पूर्ण करावे, याकरिता आमदार रवी राणा यांच्या अध्यक्षतेखाली व मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत अमरावती महानगरपालिकेच्या विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने बडनेरा येथील अलंकार पार्कमधील उभारण्यात येणाऱ्या अनधिकृत मोबाईल टॉवर काढून टाकण्याचे तडकाफडकी आदेश आमदार रवी राणा यांनी दिले. पाहूया आमचे बडनेरा प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांचा हा रिपोर्ट. बडनेरा नवी वस्ती परिसरातील अलंकार पार्क व शारदानगर ही उच्चभ्रू तसेच नोकरीपेशा नागरिकांची वस्ती आहे. या परिसरात एका घरावर अनधिकृतरित्या दोन टॉवर उभारणीचे काम सुरू आहे. परिसरातील नागरिकांनी या संदर्भात अमरावती मनपाकडे वारंवार तक्रारी केल्या. तक्रारीची दखल घेत मनपाने टॉवरचे बांधकाम थांबवण्याचे आदेश सुद्धा दिले, तरीसुद्धा अनधिकृत बांधकाम सुरू आहे. त्यामुळे अलंकार पार्क व शारदा नगरातील नागरिकांनी थेट आमदार रवी राणा यांच्या आढावा बैठकीत धाव घेऊन नागरिकांच्या जीवाला घातक असलेल्या टॉवरचे बांधकाम बंद करण्याची मागणी केली असता आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. मात्र अधिकाऱ्यांचे असमाधानकारक उत्तर ऐकून आमदार रवी राणा यांनी तत्काळ अनधिकृत टॉवर काढून टाकण्याचे आदेश दिले. मनपा झोन क्रमांक 4चे उपअभियंता श्रीरंग तायडे यांच्या पत्रानुसार टॉवर उभारण्याची परवानगी नसल्यामुळे 8 दिवसांच्या आत बांधकाम बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसे न केल्यास अतिक्रमण विभागाद्वारे कारवाई करण्याची सूचना सुद्धा नोटीसद्वारे देण्यात आली. मात्र या आदेशाला न जुमानता टॉवरचे बांधकाम सुरू होते. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा टॉवरचे काम थांबत नसल्याने या अनधिकृत टॉवर उभारणीला कुणाचा वरदहस्त आहे या संभ्रमात परिसरातील नागरिक आहे. म्हणून संतप्त नागरिकांनी थेट बाब आमदार रवी राणा यांच्या लक्षात आणून दिली. त्यावरून आमदार रवी राणा यांनी तातडीने टॉवर हटविण्याचे निर्देश या बैठकीत दिले व अधिकाऱ्यांना चांगले खडे बोल सुनावले. तसेच अनधिकृत टॉवर मालकाच्या घरी अनधिकृतरित्या गॅस रिफिलिंग करीत असल्याची तक्रार सुद्धा याप्रसंगी मांडण्यात आली. या तक्रारीची दखल घेत आमदार रवी राणा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाईचे निर्देश दिले. याप्रसंगी अलंकार पार्क व शारदा नगरातील महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आढावा बैठकीत आमदार रवी राणा यांनी दिलेल्या निर्देशांचे पालन होणार की नाही की फक्त आढावा बैठकीतील औपचारिकता ठरते?
याची माहिती कोणाकडे आहे टावरची आपल्या डिपार्टमेंटला
ADDP ADDP Tayde साहेबाकडे माहित, तायडे साहेबाकडे फॉलोअप केलं होतं.
नोटीस दिलेलं आहे अगोदर दोन वेळा. आता अतिक्रमण
त्यांना सांगू द्या,
दोन वेळा नोटीस दिले भाऊ.
त्यांना द्या, ADDP सांगू द्या.
विषय.
पहिले त्यांना सांगू,
त्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत मोबाईल टॉवरबद्दल. त्याच्यावर शासनाकडनं असे डायरेक्शन्स आहे की जर कुठल्याही मोबाईल टॉवरवर कारवाई करायची असेल तर ती जर तो.
ते सांगू नका मला, मी सांगतो काय करतो. मला श्रीभाऊ असं आहे, ऐकून घ्या, तुम्ही पण ऐकून घ्या. विषय असा आहे की टावरमुळे लोकांना त्रास होत आहे, लोकांच्या तक्रारी आहे आणि शहरामध्ये लोक जे राहतात, लोक जे सांगतात, सर्व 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 नागरिक जे सांगतात ते आपल्याला ऐकायला लागते. आपण जर कायदा पडायला लागलो तर मग लोकांचे काही कामं होणार नाही. तर या ठिकाणी टावरमुळं तिथे शिक्षणाची जी मुलं आहे, तिथे आजूबाजूचे जे कुटुंब आहे ते सगळे परेशान आहे. माझं म्हणणं आहे आजच्या आज अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून टावर जमा झाला पाहिजे, आजच्या आज.
एका बिल्डिंगवर दोन टावर आहेत साहेब.
आणि उद्या जर ती बिल्डिंग पडली, तर टावर बिल्डिंगवर पडला तर 4, 5, 10, 15 घरं तिथं सगळे त्यांच्यावर आफत येऊन जाईल. इलिगल टावर आहे ते इलिगल,
तायडेजी सांगा काय तुमचं म्हणणं आहे आता?
सर, वहाँ पे गार्डन भी है छोटे बच्चों का और
हे बरोबर आहे, ते जे सांगत आहे माझ्या लक्षात आलं. पण माझं एकच म्हणणं आहे आपल्या वाघाळे साहेबांना की तिथे गार्डन आहे, तिथे लोक राहतात, आजूबाजूची वस्ती आहे आणि इलिगल टावर तो उभारला गेलेला आहे. उद्या जर तसं होल्डिंग पडलं इडन चौकामध्ये, कोणी जबाबदारी घेतली काय? किती लोक मरण पावले असते त्या तिथं?
सर, दोन टावर आहेत, दोन टावर आहेत तिथे लागलेले आणि लहान मुलं आहेत आमची लहान लहान.
पण त्या दरम्यान माझं म्हणणं आहे या मीटिंगमध्ये आजची आज मी तुम्हाला सांगत आहे की ताबडतोब संध्याकाळपर्यंत त्या टावरवर कारवाई झाली पाहिजे, ते जमा केलं पाहिजे आणि ते जमा करून ते हटवलं पाहिजे. हे इथे कंप्लेंट आली आहे, कंप्लेंट प्रमाणे कारवाई झाली पाहिजे. मी स्वतः सांगत आहे की आजच्या घडलं पाहिजे. कसं हटवलं? गॅस विकू शकते का?
वोडाफोन भी है.
उद्या जर त्या घरात स्फोट झाला, किती लोकांना इफेक्ट होईल त्या घरामध्ये गॅस विकते, घरामधून गॅस भरून देतात ते.
एक महीने से परेशान है.
नाही, तशी तर परवानगी आली नाही आपण.
नाही, परवानगी नाही आहे. आणि घरामधून जर गॅस विकायला लागले, मोठे मोठे स्फोटकचे सिलेंडर आणून ठेवले घरामध्ये, ते जर उद्या फुटले, किती लोक मरतील? नोटीस देणं बंद करा, कारवाया करा, कारवाया.
सर, ऑटो में भरती वो लोग गैस सर.
नोटीस देऊ, बघू, करू, ते सगळे लोकांच्या मेल्यावर तुम्ही नोटीस तर इम्प्लिमेंट करा काय?
सर, ऑटो में भरती वो लोग गैस.
कोणाकडे?
बडनेरा नवी वस्ती परिसरातील अलंकार पार्क येथे अनधिकृतरित्या टावरचे काम सुरू आहे. यावर मनपा प्रशासनाने ते ताबडतोब हटवण्याच्या नोटीससुद्धा दिल्या. तसेच आमदार रवी राणा यांनी आढावा बैठकीत तात्काळ हे टावर काढण्याचे निर्देश दिले. मात्र अद्यापही या टावरवर कोणतीही कारवाई का होत नाही, असा खडा सवाल आता बडनेरा येथील जनता विचारत आहे. टावरचे बांधकाम बंद करण्याकरिता मनपाची नोटीस, त्यानंतर आमदार रवी राणा यांनी आढावा बैठकीत सदर बांधकाम तात्काळ बंद करण्याच्या सूचना ह्या असूनसुद्धा टावर कंपनीने आदेश व सूचना धुडकावून लावल्यात. या कंपनीला कुणाचा वरदहस्त आहे आणि हे भविष्यात बंद होणार की नाही, याकडे आता परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरता बघत रहा BCN news. आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.